श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी भक्त हो, खूप सेवा करूनही तुम्हाला मार्ग सापडत नसेल, तुमच्या अडचणींवर समस्यांवर निवारण होत नसेल तर आज मी तुम्हाला तात्काळ फळ देणाऱ्या अत्यंत प्रभावशाली स्वामींच्या स्तोत्राची सेवा सांगणार आहे. त्याआधी तुम्हा सर्वांना एक प्रेमळ विनंती आहे की जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करा, ज्यामुळे ही सेवा स माझ्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचेल. स्वामी भक्त हो, बऱ्याचदा असं होतं की खूप पूजा करूनही सेवा करूनही अडचणींवर काही निवारण होत नाही, संकट दूर होतच नाही. अशा क्षणाला वाटतं की स्वामी तुम्ही नक्की आहात ना? तर स्वामी भक्त हो, महाराजांचा चमत्कार अगदी शेवटच्या क्षणाला होतो. जिथे सर्व मार्ग बंद होतात तिथे स्वामी मार्ग सुरू होतो, स्वामींची लीला सुरू होते. तर चला जाणून घेऊयात अशाच एका तात्काळ फळ देणाऱ्या सेवेबद्दल. प्रतापानंत गोगावले लिखित श्री स्वामी समर्थ महात्म्य ह्या स्तोत्राचं रोज पठण करायचं आहे. कितीही मोठं आपत्कालीन संकट असू द्या, कि कितीही मोठी आर्थिक अडचण असू द्या किंवा शारीरिक त्रास असू द्या, त्यामध्ये हे स्तोत्र म्हणजे रामबाण उपाय. स्वामी तुम्हाला नक्कीच ह्या सेवेमुळे संकटमुक्त करतील ही शाश्वती आहे. तुमची अडचण खूप तीव्र, खूप मोठी असेल आणि लगेच फळ प्राप्त करायचं असेल तर ह्या श्री स्वामी समर्थ महात्म्याची तीन दिवसीय संकल्पयुक्त सेवा करायची आहे. त्यामध्ये एका बैठकीत तीन वेळा ह्या स्तोत्राचे पठण करायचे आहे. असे सलग तीन दिवस न चुकता करायचे आहे. तीन दिवस होता होता तुमच्या समस्यांवर मार्ग नक्कीच मिळेल. फक्त सर्व सेवा दृढनिष्ठा आणि विश्वास ठेवून करा. ज्यांना कोर्ट केस, गंभीर आजार, व्यवसायात नुकसान असे खूप मोठे संकट असेल, अशा संकटांनी ते ग्रासलेले असतील, अशा भक्तांनी तीन दिवस अकरा वेळा एका बैठकीत ह्या स्तोत्राचे पठण करायचे आहे. तुम्हाला स्वामी चमत्कार, स्वामींची कृपा शंभर टक्के अनुभवायला मिळेल. स्वामी तुमचा उद्धार नक्कीच करतील हा विश्वास आहे. ही सेवा मी स्वतः करून प्रचिती घेतली आहे. तसेच आजपर्यंत कुठलीही आर्थिक सांसारिक अडचण असेल तर ही सेवा अगदी विश्वासाने मी करते.
तुम्ही सर्वांनी ही प्रभावशाली स्वामी सेवा नक्की करून बघा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. हा ग्रंथ कुठल्याही स्वामी केंद्रात सहज मिळेल, तसेच मंगळवार पेठेच्या गोगावले मठात मिळेल. आजसाठी एवढेच. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.